बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, दहशतवाद्यांनी नारी शक्तीला आव्हान दिलं होतं. हे आव्हान त्यांच्यासाठी आणि त्यांच्या मालकांसाठी घातक ठरलं. आपल्या सैन्यानं शेकडो किलोमीटर अंतरावर असलेल्या शत्रूच्या घरात घुसून त्यांचे दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. ऑपरेशन सिंदूर ही भारताच्या इतिहासातील आजपर्यंतची सर्वात मोठी यशस्वी कारवाई आहे. भोपाळमध्ये देवी अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आयोजित महिला सक्षमीकरण महासंमेलनात पंतप्रधान म्हणाले की लोकमाता देवी अहिल्याबाई होळकर हे नाव ऐकूनच मन श्रद्धेनं भरून येतं. त्यांच्या महान व्यक्तिमत्वाबद्दल बोलण्यासाठी शब्द कमी पडतात. ते म्हणाले की देवी अहिल्या भारताच्या वारशाच्या महान रक्षक होत्या. जेव्हा देशाच्या संस्कृती आणि मंदिरावर हल्ले होत होते तेव्हा लोकमतानं त्यांचं रक्षण करण्याचं काम हाती घेतलं. देशात अनेक मंदिरं आणि तीर्थस्थळं पुन्हा बांधण्यात आली. देवी अहिल्याबाईंच्या जयंतीनिमित्त पंतप्रधानांनी इंदूर मेट्रो आणि सतना दतिया विमानतळाचंही उद्घाटन केलं. ते म्हणाले की या सर्व प्रकल्पांमुळे मध्य प्रदेशात सुविधा वाढतील, विकासाला गती मिळेल आणि रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील. या शुभदिनी मी या सर्व विकास कामांसाठी संपूर्ण राज्याचं अभिनंदन करतो. तत्पूर्वी मोदी एका ओपन जीपमधून कार्यक्रमस्थळी पोहोचले. यावेळी त्यांनी महिलांचे हात जोडून स्वागत केले. त्यानंतर पंतप्रधानांनी कार्यक्रमस्थळीच आयोजित प्रदर्शनाचं निरीक्षण केलं. यावेळी त्यांनी महिला विणकर आणि ड्रोन दिदींशीही संवाद साधला.
राज्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतमालाच्या प्रचंड नुकसानीनंतर शेतकरी मदतीच्या अपेक्षेने सरकारकडे पाहतोय. मात्र कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे मदतीच्या आश्वासनांपेक्षा वादग्रस्त विधानांनी चर्चेत राहतात. नुकत्याच सिन्नर दौऱ्यात त्यांनी नुकसानग्रस्त शेती पाहताना ढेकळ्यांचे पंचनामे करायचे का, असं वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलं होतं. या विधानावरून राज्यभरात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. या मंत्र्यांचं डोकं ठिकाणावर आहे का, असा थेट सवाल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी करत सरकारलाच इशारा दिलाय. हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की, जर कोकाटेंना लगाम घातला नाही तर काँग्रेस आणि शेतकरीच त्यांना योग्य तो धडा शिकवतील, असा इशारा त्यांनी दिला. इकडे सपकाळांनी हा इशारा देण्यापूर्वीच माणिकराव कोकाटे यांनी पुन्हा एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलताना ते म्हणाले की, कृषी मंत्रालय म्हणजे ओसाड गावाची पाटीलकी आहे, ती अजितदादांनी मला दिली आहे. हर्षवर्धन सपकाळ पुढं म्हणाले की, हा तोच मंत्री आहे ज्याने शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांशी केली. कर्जमाफीतून साखरपुडे करतात म्हणाला, आता ढेकळ्यांचे पंचनामे म्हणतोय. याला ना शेतकरी कळतो ना शेतकी, मग कृषी मंत्रालय त्याच्या हातात का? केंद्र सरकारने हमीभावात फार मोठी वाढ केली असल्याचा देखावा केलाय, पण दोन हजार चार ते दोन हजार चौदा या दहा वर्षात मनमोहन सिंग सरकारने हमीभावात एकशे वीस ते एकशे पन्नास टक्के वाढ दिली होती.
मोदी सरकारने मात्र दहा वर्षात केवळ पंचेचाळीस टक्के वाढ केली आहे. हे शेतकऱ्यांच्या हातात भोपळा देण्यासारखं आहे, अशी घणाघाती टीका त्यांनी केली आहे.
पाकिस्तानशी असलेल्या संबंधांबद्दल सीडीएस जनरल अनिल चौहान म्हणाले की आता भारत कोणत्याही रणनीतीशिवाय काहीही करत नाही. ते म्हणाले की पाकिस्तानशी राजनैतिक संबंध राखण्याचा काळ आता संपलाय. शांग्रीला डायलॉग कार्यक्रमात सीडीएस चौहान यांनी पंतप्रधान मोदींनी त्यांच्या पहिल्या शपथविधी सोहळ्यासाठी तत्कालीन पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांना कसं आमंत्रित केलं होतं याची आठवण करून दिली. चौहान म्हणाले की टाळी वाजवण्यासाठी दोन हात लागतात, पण जर बदल्यात फक्त शत्रुत्वच मिळालं तर अंतर राखणं हा शहाणपणाचा निर्णय आहे. सीडीएस चौहान म्हणाले की जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा सामाजिक विकास, जीडीपी आणि दरडोई उत्पन्न अशा अनेक बाबतीत पाकिस्तान भारतापेक्षा पुढे होता, पण आता परिस्थिती बदलली आहे. आता भारत प्रत्येक आखाड्यावर पाकिस्तानपेक्षा पुढे आहे. जनरल चौहान म्हणाले की हा बदल कोणत्याही योगायोगानं झाला नाही, तर तो एका विचारपूर्वक आखलेल्या रणनीतीचा परिणाम आहे. सिंगापूरमधील शांग्रीला संवादादरम्यान सीडीएस जनरल अनिल चौहान यांनी युद्धाचं भविष्य या विषयावर भाषण दिलं. ते म्हणाले की आता युद्ध पूर्वीसारखी राहिलेली नाहीत. आता युद्ध केवळ जमीन, हवाई आणि समुद्रावरच नव्हे तर सायबर आणि अवकाश यासारख्या नवीन क्षेत्रातही लढली जात आहेत. ऑपरेशन सिंदूरचं उदाहरण देत जनरल चौहान म्हणाले की या काळात भारतानं आपल्या स्वदेशी तंत्रज्ञानाचा उत्कृष्ट वापर केला. त्यांनी विशेषतः आकाश क्षेपणास्त्र प्रणाली आणि स्वदेशी हवाई संरक्षण नेटवर्कचा उल्लेख केला, ज्यानं अनेक रडार प्रणालींना जोडून एक मजबूत सुरक्षा संरचना निर्माण केली आहे. भारतानं हे सर्व परदेशी कंपन्यांवर अवलंबून न राहता केलं. ते म्हणाले की पाकिस्ताननं चीनी किंवा पाश्चात्य उपग्रह प्रतिमा वापरल्या असतील, परंतु भारत स्वतःच्या तंत्रज्ञानावर अवलंबून होता. भारतानं युद्धासाठी आवश्यक असलेलं नेटवर्क आणि रडार प्रणाली स्वतःच बांधली आणि हे आमच्यासाठी एक मोठं यश होतं.
राज्याच्या राजकारणात गत काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा रंगली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या यासंबंधीच्या एका विधानामुळे या चर्चेला ऊत आलाय. पण आता शरद पवारांनीच या चर्चेविषयी आपल्याला कोणतीही माहिती नसल्याचं नमूद करत कानावर हात ठेवलेत. त्यामुळे राष्ट्रवादीचे विलिनीकरण होणार किंवा नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरद पवार विधानसभा निवडणुकीनंतर सातत्याने एका व्यासपीठावर येत आहेत. यामुळे राज्याच्या राजकारणात राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यातच शरद पवारांनी एका मुलाखतीत हे दोन्ही पक्ष एकत्र येण्यावर राष्ट्रवादीच्या भावी पिढीने निर्णय घेण्याची गरज असल्याचे सुतोवाच केले होते. तसंच यासंबंधीचा निर्णय खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर सोडला होता.
त्यांच्या या विधानानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यामुळे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा रखडली असल्याचा दावा केला होता. त्यांचा हा दावा अजित पवार आणि शरद पवारांच्या पक्षांच्या नेत्यांनी जोरकसपणे फेटाळला. या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी यावर मोजक्या शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवार आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी येथील गोविंदबाग या आपल्या निवासस्थानी स्थानिकांशी संवाद साधला. यावेळी पत्रकारांनी त्यांना दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या मुद्द्यावर प्रश्न केला. त्याला उत्तर देताना शरद पवारांनी मला माहीत नाही अशी अवघ्या तीन शब्दांची प्रतिक्रिया दिली. दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या मुद्द्यावर अजित पवार गटाचे नेते नाराज असल्याचा दावा केला जातोय. सूत्रांच्या माहितीनुसार अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्या या एकत्रीकरणाला विरोध आहे. त्यांच्या मते दोन्ही गट एकत्र आले तर पक्षात सत्ता आणि पदांचे वाटप अधिक कठीण आणि क्लिष्ट होऊ शकते. तसंच केंद्रीय मंत्रिमंडळातील पदांसाठीची स्पर्धाही टोकाची होऊ शकते. प्रफुल्ल पटेल आणि सुप्रिया सुळे यांच्यात यावरून वाद होण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर जयंत पाटील यांच्या भूमिकेवरही दोन्ही गटात संभ्रमावस्था असल्याचा दावा केला जातोय. जयंत पाटील यांना मंत्रिपद मिळणार की ते पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून पुढेही काम करणार असा पेच या प्रकरणी फसला आहे.
राज्याचे जलसंपदा मंत्री तथा भाजपचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या बोलघेवडेपणामुळे वारंवार वादाच्या भोवऱ्यात सापडणाऱ्या कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना कमी बोलण्याचा सल्ला दिलाय. मंत्री झाल्यावर फार बोलायचं नसतं, माणिकराव कोकाटे यांच्या मनात काही नसतं, पण ते फटकळपणे बोलतात, यावरून वाद होतो असं ते म्हणाले. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी नुकतंच अवकाळी पावसावर झालेल्या नुकसानीवर भाष्य करताना आता ढेकळाचे पंचनामे करायचे का असं वादग्रस्त विधान केलं होतं. त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी त्यांनी कृषी मंत्री पद म्हणजे ओसाड गावची पाटीलकी असल्याचं तिरकस विधान केलं होतं. त्यांच्या या दोन्ही विधानाचे राजकीय वर्तुळात पडसाद उमटले. या पार्श्वभूमीवर राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांना सांभाळून आणि मोजकं बोलण्याचा सल्ला दिलाय. मंत्री झाल्यावर जास्त बोलायचं नसतं. माणिकराव कोकाटे हे मोकळ्या ढाकळ्या स्वभावाचे आहेत, त्यांच्या मनात काही नसतं, पण ते फटकळपणे बोलतात. मित्र म्हणून मी त्यांना मोजकं बोलण्याचा सल्ला देईन असं राधाकृष्ण विखे पाटील शनिवारी पत्रकारांशी बोलताना म्हणाले. उल्लेखनीय बाब म्हणजे कृषीमंत्री कोकाटे यांनी आज स्वतःच्या मंत्रिपदाविषयी वादग्रस्त विधान केलं. अजित पवारांनी मला कृषीमंत्रीपद दिलं, पण ही ओसाड गावची पाटीलकी असं ते म्हणाले. तत्पूर्वी दोन दिवसांपूर्वीही त्यांनी असंच एक वादग्रस्त विधान केलं होतं. राज्यात झालेल्या अवकाळी पावसाचा नाशिक जिल्ह्याला मोठा फटका बसला. जिल्ह्यातील कांदा, द्राक्ष आणि इतर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. परिणामी येथील शेतकरी वर्ग संकटात सापडलाय. माणिकराव कोकाटे यांनी शुक्रवारी सिन्नर तालुक्यातील पांढुर्ली गावातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी हार्वेस्टिंग झालेल्या पिकांचे पंचनामे करून काय करणार, ढेकळांचे पंचनामे करायचे का असा वादग्रस्त सवाल केला होता. त्यांच्या या विधानाचे तीव्र पडसाद उमटले होते.
विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी प्रशासनाने पुन्हा एकदा कारवाई सुरू केली असून ही मोहीम उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पोलीस बंदोबस्तात सुरू आहे. गेल्या वर्षी चौदा जुलै रोजी चलो विशाळगड आंदोलनाला हिंसक वळण लागल्यानंतर दुसऱ्याच दिवशी जिल्हा प्रशासनाने अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू केली होती. त्यावेळी चौऱ्याण्णव अतिक्रमणं प्रशासनाने तर दहा अतिक्रमणं नागरिकांनी स्वतःहून हटवली होती. मात्र काही अतिक्रमणधारकांनी न्यायालयात याचिका दाखल केल्यानंतर न्यायालयाने पावसाळा संपेपर्यंत निवासी अतिक्रमण न हटवण्याचे आदेश दिले होते. सध्या या आदेशानंतर कारवाई पुन्हा सुरू करण्यात आली आहे. विशाळगड आणि परिसरात एकूण एकशे अठ्ठावन्न अतिक्रमणांची नोंद असून त्यासाठी राज्य शासनाने विशेष निधीही मंजूर केला होता. मात्र काही बेकायदेशीर बांधकामं अद्यापही शिल्लक आहेत. आजही गडावर आणि पायथ्याशी अनेक दुकानं, घरं आणि व्यवसाय सुरू आहेत, ज्यामुळे गडाचे ऐतिहासिक आणि पुरातत्वीय स्वरूप बिघडत असल्यानं स्थानिक नागरिक आणि विविध संघटनांकडून सातत्यानं संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. या पार्श्वभूमीवर पुरातत्व विभागाने तसंच शिवप्रेमींनी वेळोवेळी आवाज उठवला होता. विशाळगडावरील एका जुन्या दर्ग्याच्या अतिक्रमणावरून वाद निर्माण झाला असून मुस्लिम संघटनांचे म्हणणं आहे की दर्गा जुना असून तो अतिक्रमणात मोडत नाही. मात्र नव्याने उभारलेली इतर अनेक बांधकामं अनधिकृत असल्यानं ती हटवण्याची मागणी करण्यात आली होती. गेल्या वर्षी चौदा जुलै रोजी झालेल्या आंदोलनानंतर संचारबंदी लागू करण्यात आली होती. त्यानंतर न्यायालयाने याचिकेवर सुनावणी घेत प्रशासनाला निर्देश दिले होते की गडावरील अतिक्रमण तातडीने हटवण्यात यावं आणि पुरातत्व विभागाच्या शिफारशीनुसार ही कारवाई करण्यात यावी. न्यायालयाच्या निर्देशानुसार आता पोलीस बंदोबस्तात गडावरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम पुन्हा सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर गडावरील शिवप्रेमी, स्थानिक नागरिक आणि विविध संघटना सतर्क असून विशाळगडाचे ऐतिहासिक रूप आणि सांस्कृतिक महत्त्व अबाधित ठेवण्यासाठी कायद्याच्या चौकटीत ही मोहीम पार पडावी अशी मागणी होतीये.
इंडिगोचा तुर्की एअरलाईन्ससोबतचा विमान भाडेपट्टा करार तीन महिन्यानंतर रद्द केला जाईल. नागरी विमान वाहतूक महासंचालकांनी तीस मे रोजी सांगितलं की इंडिगोचा तुर्की एअरलाईन्ससोबतचा भाडेपट्टा कालावधी शेवटच्या वेळी फक्त तीन महिन्यांसाठी वाढवत आहे. यानंतर ते वाढवलं जाणार नाही. डीजीसीएनं इंडिगोला तुर्की एअरलाईन्ससोबतचा भाडेपट्टा करार रद्द करण्यास सांगितलंय. खरं तर भारतासोबतच्या युद्धाच्या परिस्थितीत तुर्कीनं पाकिस्तानला पाठिंबा दिला होता. त्यानंतर देशात तुर्कीवर सतत बहिष्कार टाकला जातोय. दरम्यान इंडिगोचा तुर्की एअरलाईन्ससोबतचा विमान भाडेपट्टा करार थांबवावा अशी विनंतीही सरकारला करण्यात आली. डीजीसीएनं भाडेपट्टा मुदतवाढ फक्त तीन महिन्यांसाठी वाढवण्याचा निर्णय घेतलाय. तथापि इंडिगोनं डीजीसीएकडे तुर्की एअरलाईन्ससोबतचा भाडेपट्टा सहा महिन्यांसाठी वाढवण्याची विनंती केली होती.
इंडिगो तुर्की एअरलाइन्सकडून भाड्यानं घेतलेल्या दोन बोईंग सातशे सत्याहत्तर विमानांसह इस्तंबुलला थेट उड्डाणं चालवतं. या दोन्ही विमानांमध्ये पाचशेहून अधिक आसनं आहेत. एवढंच नाही तर इंडिगो तुर्की एअरलाइन्ससोबत कोड शेअर भागीदारीद्वारे युरोप आणि अमेरिकेत चाळीसहून अधिक ठिकाणी कोड शेअर सीट्स देखील प्रदान करते. डीजीसीएनं म्हटलंय की इंडिगो सध्या तुर्की एअरलाइन्सकडून भाडेतत्वावर दोन बी सातशे सत्याहत्तर तीनशे ई आर विमानं चालवत आहे, ज्यांना एकतीस मे पर्यंत परवानगी देण्यात आली होती. इंडिगोनं ते आणखी सहा महिन्यांसाठी वाढवण्याची विनंती केली होती, ज्यावर अद्याप सहमती झालेली नाही.
टनेल प्रोजेक्टला सार्वजनिक हिताचे कारण देत सर्वोच्च न्यायालयाने ब्रेक दिला आहे. मात्र याच्यात सार्वजनिक हितापेक्षा प्रचंड भ्रष्टाचार असल्याचा आरोप उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या मंत्रिमंडळालाच कारागृहाचा दर्जा दिला असल्याचा आरोप राऊत यांनी केला. त्यांच्या मंत्रिमंडळातील अनेक नेते हे तुरुंगात जायला हवे असंच असल्याचा दावा त्यांनी केलाय. महाराष्ट्रातील हजारो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार सर्वोच्च न्यायालय निदर्शनास आणून देखील देवेंद्र फडणवीस हे गुन्हेगारांना तुरुंगात टाकायला तयार नाहीत. इतकंच नाही तर वर तोंड करून मंत्रिमंडळात भ्रष्टाचार सहन करणार नाही, जे भ्रष्टाचार करतील त्यांना तुरुंगात टाकलं जाईल असं सांगत आहेत. त्यामुळे तुम्ही सामनाचा अग्रलेख नक्की वाचा असं आवाहन राऊत यांनी केलंय. देवेंद्र मध्यवर्ती कारागृह असं त्याचं टायटल आहे. त्यांच्या मंत्रिमंडळात तुरुंगात जायला हवं असे सर्व लोक आहेत. त्यामुळं त्यांनी मंत्रिमंडळाचे नामांतर देवेंद्र मंत्रिमंडळ कारागृह असं केलं आहे. त्यांनी मंत्रिमंडळालाच कारागृहाचा दर्जा दिला असल्याची टीका राऊत यांनी केली आहे. या महाराष्ट्रातील भ्रष्टाचाराचा रेट किती आहे याचा विचार करावा लागेल. एका प्रकल्पामध्ये संबंधित सरकार किंवा संबंधित खात्याच्या मंत्री तीन हजार कोटी रुपये जास्त घेणार होते. तीन हजार कोटी रुपये हा आकडा लहान नाही. एका प्रोजेक्टमध्ये त्या खात्याचा मंत्री एवढा पैसा मिळवतो, हा महाराष्ट्राचा रेट आहे. असे हजारो कोटी रुपये त्यांनी निवडणुकीसाठी जमा केलेत. मेगा इंजिनियर नावाचं प्रकरण आहे. त्यांनी भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक निधी दिलेला आहे. इलेक्ट्रोकल बॉन्डच्या माध्यमातून त्यांनी मोठा पैसा भाजपला दिलाय आणि याच कंपनीने एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला देखील शेकडो कोटी रुपये दिले असल्याचा आरोप राऊत यांनी केलाय.